वाल्मिक कराडवर तीनशे दोन चा गुन्हा दाखल झाला पाहिजे. धनंजय मुंडेंनी नैतिकदृष्ट्या राजीनामा द्यावा असं संभाजीराजे छत्रपतींनी म्हटलंय. मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री नकळत कराडला संरक्षण देत आहेत. संभाजीराजेंनी हे गंभीर आरोप केलेत.
जे कनेक्शन आहे या मर्डरच्या संदर्भात, या हत्येच्या संदर्भात, ते बऱ्यापैकी क्लिअर होते. आणि म्हणून जी मागणी आमची सरकारला होती की त्यांना खंडणीच्या स्वरूपात जो मोका लावलाय त्याच्यापेक्षाही त्यांनी तीनशे दोन म्हणजे हत्येच्या माध्यमातून त्यांना तो गुन्हा नोंद होणं गरजेचं आहे. त्याशिवाय यातनं काही पर्याय नाही. धनंजय मुंडे फार मोठं मोठं बोलतात, हा, त्यांनी एक नैतिक दृष्टिकोनातून राजीनामा द्यायला पाहिजे. एवढं काय लागलं या मंत्रिपदाचं त्यांचं, त्यांना गोडवा काय मला अजूनही कळत नाही. एक नैतिक जबाबदारी म्हणून द्यावा राजीनामा आणि सांगावं त्यांनी की माझे काय संबंध आहेत वाल्मिक कराडचे.